नमस्कार मंडळी, कोकणामधून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर आता आपण आहोत अंकुर नर्सरीमध्ये आणि इथे वेगवेगळ्या प्रकारची झाडं मिळतात, फळझाडं आणि तसेच थोडीफार फुलझाडं. आता नवीन आंब्याची रोपं लावलेली आहेत, म्हणजे एका पिशवीतून दुसऱ्या पिशवीत, तर त्यांनासुद्धा पाणी घालण्याचं काम चालू आहे. खत टाकत होते तिकडे, तर त्याच्या संदर्भातच्या सगळ्या छोट्या छोट्या व्हिडिओ आपल्या कोकणचा नानू इंस्टाग्राम तसेच यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि इकडची तुम्हाला फळझाडं फुलझाडं जर पाहिजे असतील तर कॉन्टॅक्ट नंबर मी देईन, तेव्हा तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तर नर्सरी कशा प्रकारे आहे आणि किती मोठी आहे मी तुम्हाला दाखवतो आणि काम कशा प्रकारे चालू आहे ते सुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. त्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. ही आपली अंकुर नर्सरी ही जालगाव पांगरवाडी दापोली मर्याई मंदिराच्या इथे जवळच आहे. तर इथे आल्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन झाडांची माहिती मिळेल आणि नवीन नवीन झाडं लावण्यासाठी इथून तुम्ही घेऊन जाल. तर चला नर्सरी बघूया संपूर्ण. इकडे नारळांची झाडं आहेत, आंब्यांची इकडे संपूर्ण लागवड आंब्यांची आहे. ती लढाई तू चाल पुढं. तर मंडळी संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची. ही तर आंब्याची झाडं आहेत. बघा सोनचाफ्याची, चिकूची झाडं आहेत.
मोठी लढाई तू चाल पुढं तुला रगाड्या भीती.
हा तेजपत्ता आहे.
हा ना, हा
हो. आपण गरम मसाल्यात वापरतो.
वास येतो ना याला. हम्म, हे सुकवतात ना.
हो, गरम मसाल्यात वापरतो.
हम्म. फणसाची झाडं मोठी झाली.
हो. हे बघ, हे सफरचंदाचं झाड आहे बघ.
कुठचं हे आलं?
ते ते हे हे ते हे बघ.
हे थांबा, एक छोटी शॉर्ट व्हिडिओ घेऊया आपण.
हा.
नवीन झाडांची लागवड झाली ना.
हम्म हम्म.